मेरी समझ में ये नहीं आता साले, इतनी बड़ी आइटम बम तेरे प्यार में।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त व्ही एनच्या एक वर वरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक कृत्याने करा. आणि जर तुम्ही चॅनलवर चॅनल पहिल्यांदा जर असाल तर Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे V N Q R codes आणि अलाइट मशीनचे ट्युटोरियल्स देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणार आपल्याला व्ही एनचा क्यू आर कोड आहे ना, तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि क्यू आर कोड सापडल्या सापडल्या लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला आहे ना प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करायचे, त्यानंतर ओपन करायचे. ओपन केल्यानंतर ना थ्री डॉटचे शेजारी एक इथे एक स्कॅनरचं ऑप्शन आहे ना, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा आहे ना तो ऑन करून इथे क्यू आर कोड मी जो व्हिडिओमध्ये दिलेला आहे ना तो सिलेक्ट करायचे. त्यानंतर ना इथे यूज सॉरी सॉरी तुम्हाला आहे ना डाउनलोडचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून व्ही एन फ्लो फाईल एक ओपन होईल, त्याला सुद्धा डाउनलोड करून मग यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला फोटो आहे ना इथे सिलेक्ट करायचे. ते फोटोवरती टॅप केल्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो म्हणजे सेव्ह आहे, सॉरी सॉरी ते बनवून रेडी होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, इझिली जबरदस्त असं व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला असे व्ही एनचे क्यू आर कोड पाहिजे असतील आणि अलाइट मशीनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटा पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.